वसमत नगर परिषदेचा पुन्हा एकदा कारभार चव्हाट्यावर. स्वच्छता मोहिमेसाठी लाखो रुपये निधी येत असताना सुद्धा वसमतमध्ये घाणीचे साम्राज्य. कोरोनाचा शिरकाव राज्यात सुरू झाला असून त्यात राज्य शासन अलर्ट मोडवर असताना सुद्धा वसमत नगर प्रशासन हे स्वच्छतेकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची दाट शक्यता आहे. नगर परिषदेच्या मुख्य अधिकारी यांना वारंवार तक्रार जाऊन सुद्धा जाणीवपूर्वक वसमत नगर परिषदेचे मुख्य अधिकारी हे दुर्लक्ष करताना पाहायला मिळत आहे. या घाणीमुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न देखील मोठ्या प्रमाणात निर्माण झालाय. त्यामुळे आज घडीला नगर स्वच्छ असेल तर ठीक, नाही तर नागरिकांचं आरोग्य धोक्यात, अन्यथा यामुळे लोकांना साथीच्या रोगाला सामोरे जायला काही वेळ लागणार नाही किंवा त्यामुळे आजारी पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. मराठवाड्यात प्रसिद्ध असलेले जिल्ह्यातील एकमेव दैनिक गावाला कार्यालयासमोरच पण कचऱ्याचा मोठाच मोठा ढिगारा पाहायला मिळतोय. एवढेच नसून हे तर फक्त ट्रेलर आहे, पुढे तर खरं पिक्चर बाकी आहे. चक्क शहरातील शाळेच्या परिसरामध्ये व तसेच हॉस्पिटलमध्ये नागरिक आरोग्याची तपासणी करायला जातात, तिथे पण घाणीचे साम्राज्य देखील पाहायला मिळते. एवढेच नसून तर शहरात येणाऱ्या मुख्य रस्त्यासह धार्मिक स्थळ परिसरामध्ये देखील कचऱ्याचे मोठाले ढिगारे पाहायला मिळत असल्यामुळे स्वच्छता विभागावर अधिकाऱ्यांचं किती नियंत्रण आहे हे कचऱ्याचा ढिगारा पाहूनच लक्षात येते. दैनिक गावालाच नसून तर शहरातील विविध भागांमध्ये असे कचऱ्याचे ढिगार नागरी वस्त्यांमध्ये पाहायला मिळत असल्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला पाहायला मिळतोय. तरी पण अधिकारी कुठल्या प्रकारे लक्ष देताना पाहायला मिळत नाही. नगर परिषदेचा भोंगळ कारभारामुळे नागरिकांच्या आरोग्याचा मोठा प्रश्न निर्माण झाल्यामुळे नागरिक आता आक्रमक देखील झालेले पाहायला मिळत आहे. येणारा लाखो रुपये निधी कोणाच्या घशात जातो हा देखील आता नागरिकांना पडलेला मोठा प्रश्न पाहायला मिळत आहे. साहेब आता कधी देणार नागरिकांच्या आरोग्याकडे लक्ष, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.